AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार कथोरे यांनी मुरबाड विधानसभेमध्ये विजयाचा चौकार मारला आहे व पाचव्यांदा आमदार झाले आहेत. 52,700 मतांनी विजय संपादन केला आहे. ही निवडणूक आमदार किसन कथोरे यांनी विकासाच्या जोरावर जिंकली आहे आणि सर्व जनतेने पुन्हा एकदा विकासाला प्राधान्य दिलं आहे. संपूर्ण मुरबाड शहरातून रॅली निघाली. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून संपूर्ण मुरबाड तालुक्यात निघाली होती. त्यावेळी TDC बँकेचे संचालक अरुण पाटील, जिल्हा परिषद सदस्य विलासभाऊ बांगर, भरत पाटील, अनिल घरत, दीपक पवार, जगदीश हिंदुराव, भास्कर शेठ वडवले, मुकेश विशे, मोहन सासे, राम दुधाळे, भाई तेलवणे, शरद तेली, उत्तम विशे, अनिल पाडे, दिनेश उघडे, अण्णा साळवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री लाडकी योजनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात फरक पडला आहे. बहिणींनी महायुतीला सर्वात मोठे सहकार्य केले आहे. त्यामुळे आमदार किसन कथोरे यांनी महिला भगिनींचे आभार मानले आहेत. मुरबाड विधानसभेमध्ये सुभाष गोटीराम पवार यांचा दणदणीत पराभव झाला आहे. सर्व विरोधक एकवटले असून सुद्धा एकट्या वाघाप्रमाणे विधानसभेची निवडणूक आमदार किसन कथोरे यांनी जिंकली आहे. म्हणूनच विकासाचे वादळ कोणतीही शक्ती थांबवू शकली नाही.
विजय मिळाला, या विजयाबद्दल काय सांगाल?
पुन्हा एकदा सलग या मुरबाड विधानसभा क्षेत्रातून चौथ्यांदा आणि आमदारकीचा पाचव्यांदा कार्यसम्राट आमदार कथोरे साहेब हे महायुतीचे उमेदवार म्हणून प्रचंड लीडने म्हणजे 52,600 मतांनी जवळपास या ठिकाणी विन झालेले आहेत. या मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाने मोठ्या प्रमाणात हवा केली होती, परंतु पुन्हा एकदा मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये मुरबाडच्या मतदार राजाने, जनतेने, खास करून लाडक्या बहिणींनी पुन्हा एकदा या तालुक्याचा, या मतदारसंघाचा विकास खऱ्या अर्थाने ज्यांनी केला ते कार्यसम्राट आमदार कथोरे साहेबांच्यावर विश्वास टाकून परत एकदा या तालुक्याची सेवा करण्याची संधी त्यांना या ठिकाणी मिळालेली आहे. मी सर्व जनतेचे आभार मानतो. सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि या मेहनतीचं फळ म्हणून आज साहेब या ठिकाणी मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
आणि तो सगळे पाटील कंपनी यावेळेस कथोरे साहेबांना हरवण्यासाठी एक एक झाली होती, त्याबद्दल काय सांगाल?
सर्व सामान्य जनता ही कथोरे साहेबांच्या सोबत आहे, हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. कथोरे साहेबांनी आजपर्यंत जे काम केलेलं ते सर्वसामान्य जनतेसाठी काम केलेलं होतं. त्यामुळे सर्वसामान्य जनता ही कथोरे साहेबांच्या सोबत शेवटपर्यंत राहिलेली आहे.
कथोरेंनी पाचव्यांदा दमदार आणि दणक्यात विजय मिळवलेला, या विजयाबद्दल काय सांगाल आपण?
सगळे विरोधक एकत्र झाले होते परंतु जनता ही, सर्वसामान्य जनता ही कथोरे साहेबांच्या बरोबर होती आणि त्यामुळं मतदानातून आपला अधिकार बजावत मतदारांनी हे दाखवून दिलं आहे की जे कोणी विरोधक एकत्र आले असतील, पण आम्ही विकासाच्या पाठीमागे आहोत. ज्या माणसाने या मुरबाड, कल्याण, बदलापूर या मतदारसंघाचा विकास केला, त्या माणसाच्या पाठीमागे आम्ही राहू आणि त्यामुळं हा विजय घासून नाही तर ठासून मिळालेला आहे. त्याच्यामुळं कथोरे साहेबांशिवाय या मतदारसंघाला कुठलाही पर्याय
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.